अजितदादांना गेले चार पाच दिवसापासून डेंग्यू झालेला आहे. N S one titre strongly positive आहे. आत्तासुद्धा एकशे एक ताप त्यांना आहे. प्लेटलेट्स दिवस बाय दिवस कमी होत चालले आहेत. आधी एक सा लाख साठ हजार होते, आज ऐंशी हजार आले आहेत आणि त्याबरोबर व्हाईट ब्लड सेल्स म्हणजे सैनिक पेशी सुद्धा कमी झाले आहेत. प्लेटलेट्सची फ्रजिलिटी टेस्ट करणार आहोत आणि सोनोग्राफी करणार आहोत. त्यात जर विशेष काही सापडलं तर एखाद्या वेळेस आम्ही ॲडमिट करण्याचा पण निर्णय घेऊ.
पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री गेले काही दिवस डेंग्यू या आजाराने त्या ठिकाणी व्यथित आहेत. त्या संदर्भातली एक सविस्तर माहिती आरोग्यविषयक सांगण्यासाठी आमचे डॉक्टर कपोते या ठिकाणी आलेले आहेत. कपोते साहेब अजितदादांच्या प्रकृतीविषयी आपल्याला या ठिकाणी माहिती देतील.
अजितदादांना गेले चार पाच दिवसापासून डेंग्यू झालेला आहे. N S one titre strongly positive आहे. आत्तासुद्धा एकशे एक ताप त्यांना आहे. प्लेटलेट्स दिवस बाय दिवस कमी होत चालले आहेत. आधी एक सा लाख साठ हजार होते, आज ऐंशी हजार आले आहेत आणि त्याबरोबर व्हाईट ब्लड सेल्स म्हणजे सैनिक पेशी सुद्धा कमी झाले आहेत. उद्या आम्ही प्लेटलेट्सची फ्रजिलिटी टेस्ट करणार आहोत आणि सोनोग्राफी करणार आहोत. त्यात जर विशेष काही सापडलं तर एखाद्या वेळेस आम्ही ॲडमिट करण्याचा पण निर्णय घेऊ. सध्या तरी त्यांना घरीच सलाईन आणि इतर औषधं चालू आहेत, पण विकनेस प्रचंड आहे. थकवा खूप आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना विश्रांतीची खूप गरज आहे.
सर, हिंदी में एक बार बता दीजिए.
हाँ
डॉक्टरांनी.
हाँ अजीत दादा को गए पाँच दिन से डेंगू हुआ है. उनका N S one titre day one को ही बहुत हाई था. उसके बाद उनका आई जी जी आई जी एम टेस्ट भी हमने किया है. अभी के समय में उनको बुखार चल रहा है एक सौ एक के आसपास. बाकी उनको तकलीफ कोई जास्ती नहीं है, लेकिन वीकनेस बहुत आया है, कमजोरी शरीर में बहुत है. आ, समझो एक आधी सीढ़ी चढ़ेंगे तो उनको थोड़ा तकलीफ होता है, ऐसा सिचुएशन है. और हमें हम कल दो और टेस्ट करेंगे, प्लेटलेट्स की कम नंबर नहीं, प्लेटलेट्स की कमजोरी देखने के लिए और सोनोग्राफी करेंगे बाकी के ऑर्गन्स कैसे देखने के लिए. उसके ऊपर हम कदाचित कल हम डिसीजन लेंगे क्या इनको एडमिट करना है या नहीं करना. फिलहाल तो घर में ही हमने आई सी यू जैसा रूम बनाया है, वहां पे सलाइन और सब दवाइयां दे रहे हैं. मैं डॉक्टर Sanjay Kapote और डॉक्टर ब्रीच कैंडी के डॉक्टर प्रतीक समदानी, ये दोनों भी इसमें हम लोग दोनों मिलकर मैनेज कर रहे हैं.
सर, तब्येत आता दादांची ठीक आहे का? म्हणजे प्रकृती?
तब्येत फक्त सांगण्यापुरती ठीक आहे, कारण विकनेस एवढा आहे का प्रत्येकाने आपण अनुभवला असेल का डेंग्यू हा व्हायरस डिसीज आहे. व्हायरसमुळे किंवा कोविडमुळे आलेला कमजोरी जायला कधी एक एक महिना लागतो. सध्या तरी दादा प्रचंड वीक आहेत आणि आता ताप पण आहे एकशे एकच्या आसपास.
तुम्ही जसं सांगताय की ऐंशी हजार,
दादांच्या तब्येतीच्या बाबतीमध्ये या ठिकाणी डॉक्टरांनी माहिती दिलेली आहे. दादा लवकरात लवकर बरं होत अशी आमच्या सर्वांची त्या ठिकाणी प्रार्थना आहे आणि लवकरच महाराष्ट्राच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी ते रुजू होतील. धन्यवाद.
परंतु दादा दादांना हॉस्पिटलाइज वगैरे.